राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या वतीने आज गुरुवारी गोवा येथे आयोजित 10वे राष्ट्रीय ओबीसी अधिवेशन पार पडले. अधिवेशनाला महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, मागासवर्गीय आयोगाचे अध्यक्ष हंसराजजी अहिर, विधिमंडळ पक्षनेते विजयजी वडेट्टीवार, आमदार सुधाकरजी अडबले, महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर बबनरावजी तायवाडे, महासचिव सचिनजी राजूरकर, आमदार ॲडव्होकेट अभिजित वंजारी, आमदार परिणय फुके, आमदार संजयजी देरकर, आमदार देवरावजी भोंगळे आदी मान्यवर देशभरातून या अधिवेशनाला उपस्थित होते.
राष्ट्रीय ओबीसी महासंघाचं आज 10वं अधिवेशन गोव्यामध्ये संपन्न होत आहे आणि या अनेक अधिवेशनाच्या माध्यमातून समाजामध्ये जनजागृती करणे आणि समाजाच्या हितासाठी जे काही चांगले निर्णय घेण्याच्या संदर्भामध्ये शासनाला बाध्य करणे यासाठी अशा प्रकारचे अधिवेशन या ठिकाणी सुरू आहे. मी आमदार म्हणून सभागृहामध्ये महाराष्ट्र राज्याच्या विधान परिषदेमध्ये निवडून गेल्यानंतर पहिल्या अधिवेशनापासून ओबीसीच्या संदर्भामध्ये ज्या बाबी आहेत की जे न्याय हक्क आहे त्या हक्कांच्या संदर्भामध्ये सतत या ठिकाणी संघर्ष करत आलेला आहो. ओबीसींची जातनिहाय जनगणना झाली पाहिजे. केंद्राने ओबीसीचा कॉलम त्या ठिकाणी स्वतंत्र केला पाहिजे. ओबीसीच्या विद्यार्थ्यांना शिष्यवृत्तीचे लाभ मिळाले पाहिजे. ओबीसीच्या विद्यार्थ्यांसाठी शहरी भागामध्ये या ठिकाणी वसतिगृह निर्माण झाले पाहिजे. या सगळ्या मागण्यांना घेऊन आपण सतत या ठिकाणी भांडतो आहोत. नॉन क्रिमिनलची अट शिथिल करून त्याची मर्यादा ठिकाणी वाढवली पाहिजे. महाज्योती, सारथी, बार्टी या ज्या सगळ्या संस्था आहेत या सगळ्या संस्थांना सारख्या प्रमाणामध्ये निधीची तरतूद केली पाहिजे. समकक्ष असल्यामुळे निधीची तरतूद केली पाहिजे आणि महाज्योतीच्या माध्यमातून संशोधन करणारे जे विद्यार्थी आहेत त्या संशोधन करणाऱ्या विद्यार्थ्याला बार्टी सारथीच्या धर्तीवरती त्यांना सुद्धा स्कॉलरशिप मिळाली पाहिजे. शासनानं मागच्या वर्षी, महाराष्ट्र शासनानं मागच्या वर्षी जवळपास सर्व विद्यार्थ्यांच्या नोंदणी दिनांकापासून स्कॉलरशिप दिल्याचं मान्य केलेलं असताना सुद्धा 5च महिन्याची स्कॉलरशिप दिलेली आहे. जवळपास 126 करोड रुपये त्या विद्यार्थ्यांना शासनाकडून देणे बाकी आहे. या संदर्भामध्ये या पावसाळी अधिवेशनामध्ये तारांकित प्रश्न मी उपस्थित केला होता आणि त्या माध्यमातून 126 करोड देण्याच्या संदर्भात शासनाने मान्य केलेलं.